देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्र्यांच्या शपथविधीच्या 8 दिवसानंतर अखेर खातेवाटप जाहीर झालंय. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सर्व 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांना खातेवाटप जाहीर झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सर्वात आधी 5 डिसेंबरला शपथ घेतली होती. त्यानंतर 15 डिसेंबरला 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र अजूनपर्यंत त्यांचं खातेवाटप झालं नव्हतं. त्यामुळे विरोधक दररोज टीका करत होते. हिवाळी अधिवेशन विना खात्याचे मंत्री म्हणून मंत्र्यांनी काम केलं. अखेर आज खातेवाटप झाल्यानं या शपथ घेतलेल्या मंत्र्यांना अधिकृत मंत्रालय मिळाले. अपेक्षेप्रमाणे गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलंय. याशिवाय गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती आणि जनसंपर्क व खातेवाटप न झालेले सर्वच खाते फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलेले आहेत. तर नगरविकास मंत्रालय एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. याशिवाय गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम विभागही एकनाथ शिंदेंना मिळाले आहेत. याशिवाय अर्थ मंत्रालय आणि राज्य उत्पादन शुल्क ही खाती अजित पवार यांच्याकडेच राहिले आहेत. नितेश राणे, धनंजय मुंडे, संजय राठोड, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रकाश आबिटकर, जयकुमार गोरे यांना कोणती मंत्रालय मिळणार याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. कॅबिनेट मंत्री याप्रमाणे: चंद्रशेखर बावनकुळे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कामकाज मंत्री, गिरीश महाजन आपत्ती व्यवस्थापन, जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास, गुलाबराव पाटील पाणीपुरवठा व स्वच्छता, गणेश नाईक वन, दादाजी भुसे शालेय शिक्षण, संजय राठोड मृदा व जलसंधारण, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल विपणन राजशिष्टाचार, पंकजा मुंडे पर्यावरण व वातावरणीय बदल, पशुसंवर्धन, अतुल सावे ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय, अक्षय ऊर्जा, अशोक उईके आदिवासी विकास मंत्रालय, शंभूराज देसाई पर्यटन, खाण व माजी सैनिक कल्याण मंत्रालय, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालय, अदिती तटकरे महिला व बालविकास, शिवेंद्र राजे भोसले सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून, माणिकराव कोकाटे कृषी, जयकुमार गोरे ग्रामविकास पंचायत राज, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे टेक्स्टाईल, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक वाहतूक, भरत गोगावले रोजगार हमी फलोत्पादन मिठागरे विकास, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, नितेश राणे मत्स्य आणि बंदरे, आकाश फुंडकर कामगार, बाबासाहेब पाटील सहकार, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. तर राज्यमंत्री अशा प्रकारे: माधुरी मिसाळ सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण, आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा, इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, योगेश कदम गृह राज्य शहर, पंकज भोयर गृहनिर्माण, गृह राज्य ग्रामीण.